नमस्कार मंडळी, तर आज आमच्या मालकाला झाली होती सर्दी, तर काय करावं ही प्रश्नच पडला होता आम्हाला. तर मालक म्हणले चिकन आणू का? तर चिकन आणलं, पर चिकनचा पण प्रश्नच पडला, फ्राय करावं का भाजी करावं. तर मग असं ठरवलं की चला आता आपण फ्रायच करावं. तर पटकन कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकली. तेल काय तेवढं गरम झालं नव्हतं, गरम झालं नाही म्हणून पेस्ट अशी करपुनी म्हणून आपण गरागरा हलवून घेतली होती. तर इकडं आपण काय केलं, लगेच तेलामध्ये आपण घरी वाटलेलं थोडंसं लसूण आणि कोथिंबीर होती ती पण घातली त्याच्यामध्ये आणि त्याला पण जरा आपण हलवून घेतलं. मग हलवून घेतल्यानंतर इकडं केलं आपण चिकनमध्ये टाकलं होती थोडीशी हळद आणि त्यालासुद्धा आपण पटापटा चमच्याच्या साह्यानं हलवून घेतलं. चमच्याच्या साह्यानं हलवून घेतलं की लगेच इकडं आपण थोडंसं ह्याच्यामध्ये सुकं खोबरं टाकलं कढईमध्ये. सुकं खोबरं थोडंसं लालसर झालं की आपण इकडं जे चिकन घेतलं होतं ते टाकलं आपण कढईमध्ये. मग चिकन असा असा मस्त असा चमच्यानं असा फ्राय केला. तुम्हाला बोलत बोलत माझ्या तोंडाला पण पाणी सुटायले मंडळी. तर बघा आता ह्याच्यामध्ये ठेवलेला आहे आपण परातीत टाकणार आहोत पाणी. पाणी जसं जसं गरम होईल तसं तसं आपण वाफेवर आपलं हे चिकन मस्त असं थोडंसं शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये आपण त्याला थोडंसं हलवून पण घेणार आहोत, काय त्याच्यामध्ये खाली थोडं चिटकत नाही, चिटकून आणि त्याला चांगली टेस्ट यावी म्हणून त्याच्यामध्ये आपण थोडंसं धने पावडर, काळं तिखट आणि गरम मसाला टाकलेला आहे. ते पण मसाला टाकल्यानंतर आपण परत एकदा हलवून घेणार आहोत त्याला. हलवायची पद्धत लय सोपी आहे बघा, आणि पटापटा हलवलं की मटण बी कसं असं छान छान लागते आणि खायला पण पटापटा जाते. तर आता ह्याच्यावर घातलेली आहे आपण परात, परातीत टाकलंय पाणी. पाणी गरम झालं की आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या बरं पटापटा. हां, तर आता ह्याच्यामध्ये बघा पाणी गरम झालंय, लगेच आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत पाणी गरम. पाणी गरम टाकलं की लगेच आता आपण थोडंसं आणि परत एकदा हलवून घेणार आहोत. हलवून घेण्यानं काय होते माहिती आहे का, चौकड्या बाजूनं आपल्या ही शिजून जाते व्यवस्थित. शिजल्यानंतर आपल्याला खायला पण चवदार लागतंय. मग परत एकदा आपण आता ह्याच्यावर ताट झाकून घेणार आहोत. ताट झाकून घेतलं की मग हे बघा सगळं पाणी शिजलं, आटलं, त्याच्यातलं सगळं चिकनानं पाणी ही वडून घेतलं. आता बघा ही कसं दिसायलंय. त्याच्यावर आता कच्ची कोथिंबीर पण टाकणार आहोत. दिसायला पण भारीच लागते, दिसतंय आणि खायला पण भारीच लागते. तर हे पहा, तर मित्रांनो तुम्ही तुमच्या घरी पण नक्की करून पहा आणि कशी झाली मला पण कमेंटद्वारे नक्की कळवा बरं. तर थांबा अशिक मित्रांनो, मी काय म्हणते, तुम्ही पण तुमच्या घरी 1 किलोभर असं चिकन आणा आणि असं फ्राय करून बघाच आणि तुमच्या मालकाला मालकिनीला खाऊ घाला, बघा कसं लागतं एकदम झाका.
माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. चिकन फ्राय खावा.